तुम्हाला वाटतं की महाराष्ट्रातून हिंदीची सक्ती करणारं धोरण कायमचं रद्द झालंय? तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आपण सर्वांनीच महाराष्ट्रामध्ये जल्लोष केला आणि हो, मोदी सरकारचे आभार मानले. आणि लगेचच जून जुलै दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने हिंदीची सक्ती करणारं धोरण लागू करण्याचा विचार केला. खूप साऱ्या मराठी माणसांनी या धोरणाला विरोध केला. का? कारण मराठी माणसांना हे चांगलंच माहिती आहे की बऱ्याच वर्षापासून पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त परप्रांतीयांची संख्या खूप वाढतीये आणि म्हणूनच हिंदी भाषेचा वापरही वाढतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजकाल या शहरांमध्ये मराठी किती बोलली जाते आणि हिंदी किती बोलली जाते. खरं सांगायचं तर तुम्ही शाळेत शिका वा नका शिका, पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त मराठी माणसाला हिंदी समजते. खरंच या धोरणाची गरज आहे का? का पुढे येऊन ठेवलेल्या या शहरांच्या म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशनच्या निवडणुकांमध्ये परप्रांतीय मतांना खुश करण्यासाठी राजकारण्यांनी आखलेला हा डाव आहे? असा प्रश्न मराठी माणसाच्या मनात नक्की येऊ शकतो. तर मराठी माणसांनी या धोरणाला कडक विरोध केला आणि सरकारला हे धोरण रद्द करायला लागलं. नाही नाही, एक मिनिट, कायमचं रद्द झालेलं नाहीये. या धोरणाला थोड्या वेळापुरतं सरकारने स्थगिती दिली. या धोरणासाठी सरकारने त्रीभाषा धोरण समिती नियुक्त केली आणि या समितीचं काम म्हणजे महाराष्ट्रभर फिरून लोकांचे या धोरणाबद्दल विचार जाणून घेणे. आतापर्यंत तुम्हाला वाटत असेल याच्यात एवढी मोठी काय गोष्ट आहे, ती समिती आपला अहवाल सादर करेल आणि पुढे सरकार निर्णय घेईल. महत्वाच्या विचार करणाऱ्या गोष्टी पुढे आहेत. तर या समितीने आपलं काम सुरू केलं आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्राचे दौरे करण्यास सुरुवात केली. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त सात शहरांमध्येच या समितीने सर्वे केला. म्हणजे छत्तीस जिल्हे इथे मराठी बोलली जाते, त्यातून फक्त सात शहरांच्या दौऱ्यावरती अहवाल ठरवला जातोय. तुम्हाला हे बरोबर वाटतं? आणि जो महाराष्ट्र मराठी भाषेच्या आधारावर बनलाय त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातला एक तरी शहरात कंपल्सरी सर्वे नको? तुम्हाला काय वाटतं? ज्या शहरांमध्ये सर्वे केला गेला ती मोस्टली टियर वन आणि टियर टू शहर आहेत, की ज्या शहरांमध्ये ऑलरेडी बऱ्याच वर्षापासून परप्रांतीय लोक कामानिमित्त येत असतात. मग अशा शहरांमध्ये सर्वे का? या धोरणाशी महाराष्ट्रातील गावखेड्यातील लोकांचा काही संबंध नाही का? आणि जर असेल तर त्यांची मतं का नाही विचारात घेतली गेली? मराठी एकीकरण समितीने तर हा दावा केलाय की सर्वे करताना समिती स्वतःहून विचारत होती की हिंदी भाषा लागू तरी कधीपासून करायची. हा व्हॅलिड प्रश्न आहे का? त्रिभाषा धोरणामध्ये हिंदीचाच तिसरी भाषा म्हणून का समावेश व्हावा? तीन भाषा शालेय शिक्षणात ऍड करण्यात याव्यात. मग त्याच्यामध्ये एक महाराष्ट्रातली मराठी, दुसरी इंग्लिश आणि तिसरी कोणतीही भारतीय भाषा. पण मग ही कोणतीही भारतीय भाषा म्हणजे हिंदीच का? भारतामध्ये संस्कृत, तामिळ, तेलुगू अशा कितीतरी प्राचीन आणि समृद्ध भाषा आहेत. मुलांचा बौद्धिक विकास व्हावा हा जर हेतू असेल तर मराठी तशी पण देवनागरी स्क्रिप्ट मधली भाषा शिकणारच आहेत मुलं. मग हिंदी त्या स्क्रिप्ट मधली का शिकावी? तामिळ, तेलुगू किंवा कोणत्याही साऊथ लँग्वेजेस द्रविडियन स्क्रिप्ट मधल्या का शिकू नयेत? त्यांनी मुलांचा जास्त बौद्धिक विकास होणार नाही का? आणि मुलांना वेगळ्या स्क्रिप्ट मधल्या भाषा शिकता येणार नाहीत का? म्हणजे त्रिभाषा धोरण लागू करायचंय का त्याच्या नावाखाली हिंदी सक्तीच लागू करायची आहे असा प्रश्न का पडू नये? आणि त्रिभाषा धोरण समितीने जो लिमिटेड सर्वे केला तो सरकारने ऍक्सेप्ट करायचा का?
समितीकडून या सर्वेबद्दल किती जनजागृती केली गेली? सात शहरांमध्ये फक्त बाराशे लोक हजर राहिली सर्वेला आणि फक्त दहा हजार ऑनलाईन सर्वे इनपुट्स आलेत. करोडो लोकसंख्या असलेला महाराष्ट्र जो भाषेच्या आधारावरती बनलाय, त्या महाराष्ट्रात कोणत्या दुसऱ्या भाषेची सक्ती करण्याआधी फक्त दहा ते बारा हजार लोकांचंच मत जाणून घ्यायचं, हे कितपत व्हॅलिड आहे? आता दुसऱ्या इंटरेस्टिंग फॅक्टकडे वळूयात. ही तर खूप मजेशीर गोष्ट आहे. त्रीभाषा धोरण समिती ही तर महाराष्ट्र सरकारने बनवली. या समितीचं काम जसं आपण बोललो की सर्वे करणं आणि त्याचा अहवाल सादर करणं. तशीच एक समिती हिंदीच्या प्रचार आणि प्रसारासाठी काम करते महाराष्ट्रामध्ये. हो, महाराष्ट्र राष्ट्रभाषा प्रचार समिती, ज्याच्या अध्यक्षा पुण्यातल्या राज्यसभेच्या खासदार आहेत. ही समिती घरोघरी जाऊन पालकांमध्ये जागरूकता निर्माण करायचा प्रयत्न करते की हिंदी किती इम्पॉर्टंट आहे महाराष्ट्रामध्ये शालेय शिक्षणात इन्क्लूड करण्यासाठी. एवढा अट्टहास का, एवढी खटपट का? म्हणजे गंमत बघा ना, एकीकडे हिंदीच्या सक्तीला विरोध झाला म्हणून सरकार समिती नेमून हिंदीबद्दलच्या धोरणासाठी लोकांकडनं मतं गोळा करणार आणि दुसरीकडे खासदारांच्या अध्यक्षतेखाली दुसरी समिती काम करणार, लोकांना घरोघरी जाऊन हिंदी भाषेचं महत्व पटवणार आणि त्यांची मतं इन्फ्लुएन्स करणार. आणि हे कितपत बरोबर आहे? ठीक आहे, कोणत्याच समितीला विरोध नाही, पण सरकारचे आमदार, खासदार, पदाधिकारी असणाऱ्या अशा किती समित्या आहेत की जे मराठी भाषेसाठी महाराष्ट्रात काम करतायत? परप्रांतीयांनी महाराष्ट्रात मराठी बोलावी म्हणून जनजागृती करतायत, मराठी शाळांसाठी कामं करतायत. हा प्रश्न पडला तर त्यात गैर काय की दिल्ली दरबारी मराठी भाषेसाठी केलेल्या कामाचं परफॉर्मन्स अप्रेझल मध्ये मार्क्स मिळत नाहीत, की मराठीसाठी केलेलं काम हे दिल्लीच्या एक देश एक भाषा या धोरणात बसत नाही? नक्की काय विचार करायचा मराठी माणसाने? ज्या नेत्यांनी हिंदू म्हणून उभ्या केलेल्या आंदोलनात मराठी माणसांनी सपोर्ट केला, त्याच मराठी माणसाला आता मराठी म्हणून गृहीत धरलं जातंय का? या समितीचं नावच बघा ना, महाराष्ट्र राष्ट्रभाषा प्रचार समिती. म्हणजे हिंदी ही राष्ट्रभाषा आहे हे गृहीतच धरलेलं दिसतंय. आणि या समितीचं काम उत्तम चाललंय बरं का. म्हणूनच सर्वेमध्ये हे दिसतंय की पंच्याण्णव टक्के पुणेकरांना हिंदीची सक्ती हवी आहे. म्हणजे पुण्यात किती लोकांना त्यांचं मत विचारण्यात आलं का? त्याच लोकांना मत विचारण्यात आलं ज्यांना हिंदी हवी होती? काय खरं, काय खोटं, काय व्हॅलिड, काय इनव्हॅलिड, तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्र सरकारच्या त्रीभाषा धोरण समितीची लिंक मी कमेंटमध्ये टाकतो. या लिंकवरती जाऊन नक्की ही सर्व माहिती पडताळून बघा. त्रीभाषा धोरण समिती ही फक्त नावापुरती आहे का? आणि त्रीभाषा धोरणात तिसरी भाषा हिंदीच याचा अट्टाहास का? या सगळ्या प्रकाराचा तुम्हाला भाषेशी काही संबंध वाटतोय का? की दिल्ली सरकार त्यांच्या एक देश एक भाषा या धोरणाअंतर्गत त्यांची सगळी वोट बँक ही हिंदी भाषेच्या नावाखाली एकवटण्याचा प्रयत्न करते? या प्रश्नांची उत्तर तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर असे प्रश्न पडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आमच्या चॅनलला, पेजला फॉलो करा. धन्यवाद.